कोल्हापूर कागल राष्ट्रीय महामार्गावरील कणेरीवाडी फाट्याजवळ दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तीन वाहनांच्या विचित्र अपघातात एक ओमनी चारचाकी गाडीचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाही, मात्र ओमनी चालक किरकोळ जखमी झालाय. कोल्हापूर कागल राष्ट्रीय महामार्गावरील कणेरीवाडी फाट्याजवळ दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तीन वाहनांच्या विचित्र अपघातात एक ओमनी चारचाकी गाडीचं मोठं नुकसान झालंय. सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाहीये, मात्र ओमनी चालक किरकोळ जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार कागलहून कोल्हापूरच्या दिशेनं जाणाऱ्या दोन कर्नाटक बसेसच्या मधोमध एक ओमनी चारचाकी सापडली. या अपघातात ओमनी गाडीच्या दर्शनी आणि मागील भागाचं मोठं नुकसान झालंय. ओमनी चालक समशेर शब्बीर अली शेख, वय वर्षे 41, राहणार हनुमान नगर कागल यांना किरकोळ दुखापत झाली आहे. या अपघातामुळं महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक नागरिक, पोलीस यांच्या मदतीनं वाहतूक पूर्ववत करण्यात आली आहे. महामार्गावरील विशेष म्हणजे याच मार्गावर 2 दिवसापूर्वी अशाच प्रकारचा तीन वाहनांचा अपघात झाला होता. राष्ट्रीय महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम संथ गतीनं सुरू असल्यामुळं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दर 2-3 दिवसांनी अपघात घडत असल्यानं परिसरात नाराजीचं वातावरण आहे. महामार्गाच्या कामामुळं अपघातांची मालिका सुरूच असल्यानं नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या अपघाताची नोंद उशिरापर्यंत गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली नव्हती. महामार्ग प्राधिकरणानं या गंभीर समस्येकडं तातडीनं लक्ष देऊन महामार्गाचं काम वेगानं पूर्ण करावं अशी मागणी वाहन चालक आणि स्थानिक नागरिकांकडून केली जाते.